मला व्हिडिओ करायचा.
मग मी काय करू?
आणि उंगल्या करायच्या नाही माझ्या.
कधी हसणार आहे.
हा?
काय केलं मी?
तुला सांगितलं मी आंघोळ करायला.
आणि लाईट गेली ना मम्मी पण.
आता लाईट आल्यावरच आंघोळ, आणि नाही आली तर मग आंघोळ नाही.
तू शिस्तीत राह हा? तुला सांगायला मी शिस्तीत राह हा? जास्त हे नाही करायचं.
काय तर
टायमाला आंघोळ करायची, टायमाला नाश्ता करायचा, टायमाला जेवण करायचं. जसं असन चटणी पाटा जसं असन तसं खायचं.
वा.
हो.
तसं चटणी पाटा.
जशी परिस्थिती तसं राहायचं.
चला माशा आणतो.
तो आता काय आहे बाबा, खाण्यासाठी लोक काय म्हणतात, जगण्यासाठी खाते, तू खाण्यासाठीच जगतोस.
अगं आम्हाला चटणी केलेली, तू सगळी चटणी टाक.
अरे चटणी पाटा सुद्धा मला खाऊ दे नसणार. काय तू मला आईनीचा घास खाऊ घालायला असा काय कुणाला ठाव.
ती चटणी ना, एक एक मिनिट आहे, एक ती चटणी नव्हती, त्याच्यात हरभऱ्याची डाळ होती, कैरी होती.
हा. हा. अरे कैरीची डाळ चटणी होती रे. मला शिकिली एक जणी ना, म्हणले आता चैत्राचा महिना असतोय तर ते खात असतेत लोक, म्हणून नवा फळ हाय म्हणून केलं ते खाल्लंय गुटू गुटू, मला भूक लागली होती.
बघ रे, एकटीनच कुठं कुठं खाल्ले आणि आम्ही टाकीत राहिलो तर आम्हाला वाटलं चांगली नाही झाली काय की.
मग आता तुला काही वाटत त्याला मला काय करायचंय? मला वाटलं माझ्या हातचं केलेलं आहे, हातात होतं ना केलंय, खाल्लं मी. तू एकावर वाट बघा.
अगं डायटिंग कर की,
दाईच्या जीवावर बाळात पण दाईच्या जीवावर गारवार पण असतंय वय.
डायटिंग कर की.
नाही म्हणा डायटिंग निघला चांगला रे पोट हाई, पटापटा उठा, चार रोटगे टाका, खावा. नाही बायको करीन तवा मी खाईन. सकाळी उठून एखादा दोन चार भाकरी टाकत आहे, थप थप बेसन भाकर काय करते बाबा खात आहे.
वा.
हो, पण तुला डाल्याची सव आता लगेच म्हणते मासे आणायचे, मासे मटण हे ते सगळं. आणि पुन्हा म्हण बायको अशीच झाली, बायको जाडच झाली, बायको मुठीतच बसाना, बायको मिठीतच बसाना. कशी बसन मासे मटण रोज खाऊ खाल्ल्या घातल्यावर?
तू कर ना मग डायटिंग, आम्ही नको खाऊ, आम्ही खाऊ.
माय घरात चमचमीत खायला असल्या म्हणून म्या डायटिंग करायची वय र. कोण्या दुनियानं सांगितलंय, कोणी सांगितलंय ना? जाय की मा तुझ्या पाया पडते, जाय ना आंघोळ कर. काय झालंय मग? सुतक पडे काय म्हणते माय बाप तर धडधड हाय तर इथं.
आता त्या मराठी शाळा वेगळ्यात, इंग्रजी शाळा वेगळ्या, त्याच्यामुळं आता हे पूर्ण महिना जायचा आहे म्हणून शाळाला, त्याच्यामुळं तुला पाठवे नाही ना तिकडं. त्याच्यामुळं महिनाभर शाळा करतात. आता उन्हात तान्हात पाठवायचंय शाळामध्ये.
ना त्यांच्या शाळेमध्ये येशील.
अरे पण साऱ्या लेकराला लागल्यात ना सुट्ट्या, म्हणून ती एकटी पडायली ना.
हा.
आपण दोघं जण आणि ती एकटाय ना लेकरू, तिच्या संग आहे का कुणी खेळायला?
अभ्यास.
डायरी घेतली ना, माझ्या डायरीवर सुद्धा लेकर लिहित बसली.
कोणती नवीन आताची?
नवीन डायरी घेतली आणि त्या दुसऱ्या दोन आहेत ना मला डायरी, एक जण कुणीतरी दिली ती मला, तर ती डायरी ठेवली होती मी लिहायला.
माऊली दिली.
हो, नाही मावून नव्हती दिली, मावून दिली ती, तर त्याच्यावर तिनं लिहित बसली सुद्धा लेकर.
दुसऱ्यांदा.
आणि कसं करीत जावा आता, ह्या बाल हट्ट पुरवावं लागतंय ना. जा आंघोळ कर.
अगं मम्मी, लाईट होती बरं का, तुला सांगायला लागले, लाईट अजून आलेली नाहीये.
आणि जेव्हा आली होती तेव्हा तू काय करत होती?
शमेसोबत खेळत होती.
लिहित होते मी.
कुत्र्या संग खेळत होती. थांबा, व्हिडिओ संपू द्या, मग दाखवेन तुम्हाला.
एकदा स्वतः खालाडवर खाल्ली चटणी आणि दुसऱ्याला दिली पण नाही.
माय खाऊ दे ना ग, मला भूक लागली ना त्या टायमाला, मग मला काही बी चलतं.
हम्म.
हो,
काय पण चालते मग, आम्हाला बी काय चालते मग. बनवायची होती मग, लय माटी बनवायची होती, स्वतःच एवढे खाल्ली सर.
भूक लागली होती मला. ह्या बाग बाय, त्या जमान्यातली मी बाया नाही,
लेकराला देईन म्हणून. <laughs> आधी लेकराला
वा.
मी त्या जमान्यातली बाया आहे. अगोदर मी खाईन आणि मग तुम्हाला देईन.
<laughs>
कारण बाबा आज लेकरं पाळलं पोसलं उराव बसलं असं व्हायला लागलंय. किती बी लेकराला लहानाचं मोठा तळ हाताच्या फोडावानी सांभाळा, नेत्राचा दिवाण तळ हाताचा पाळणा करून सांभाळा. आज आता आताच्या पिढ्यातले लय लेकरं उलटायला लागलेत मायबापावर.
हा.
हो, याच्यासाठी काही कमवायचं नाही काय नाही. बा खायचं प्यायचं, हात पुसायचं आणि निघले वर.
बरे. या.
हो, शिकत असते तर शिकू द्या. म्हणले लग्न करून द्यायचं तर जा, लग्नाचा सुद्धा खर्च आपल्याला नग, तुमचं तुम्हीच निवडा आणि जा कुठं जायचं. हो, कोण करत बसले माय इज्जत. ते आपल्या जातीत लग्न करायचं आणि धर्मात लग्न करायचं म्हणलं की मग पाहुणेन रावळेन सोयरन सुतकन कायनून बायनून बघावं लागत आणि ते खर्चन पाणीन कायनून बायनून असतंय. त्याच्यापेक्षा तुमचे तुम्हीच जोडीदारा निवडा, तिकडे कोर्ट कचऱ्यात लग्न लावा, तिकडेच जा. मला ते सुद्धा करायचं नाही. हो, त्याच्यामुळं नीट शिकायचं, नीट राहायचं आयुष्यभर. का तुम्हाला मोठ्या करून तुम्ही नाही सांभाळून तुमच्यासाठी संपत्ती कमवायची आणि काय करायचं, लोकांच्या मुंड्या मोडायच्या, काय नु बायनू करायचं आणि भ्रष्टाचार करून पैसे कमवायचे आणि ह्यांना लावायचं आणि पुन्हा हेच आपल्या वर टंगडी करतात कुत्र्यासारखी. ते कुत्रे तरी त्या प्राणी तरी इमानदार असते, तर एवढे निघल्यात काही पिढ्या.
लाईट आली.
येऊ परती
लाईटीसाठी म्हणला.
जाय.
उठ लवकर.
पाद्या पाणी तुम्ही.
झालं. अगं काय काय तरी त्या बापाला सांगत जा जावा.
मग काय हांडा भर उचलू का मी आता?
बाई, तू आता 11 वर्षाची व्हायली नो my.
मी 12 वर्षाची.
अगं तुया वयात होते तर अशा भाकरी करीत होते ग मी. आल्या नाही मोरड्या की झोपड्या फेकायची, झोप आल्या मोरड्या की झोपड्या फेकायची. कशाचं पीठ माता येत होतं आणि कशाचं काय, पण तरी आम्ही करायचो. बारदाना होता पाच सहा लेकरायचा, माय आजी असे सगळे होते तर करावं लागायचं.
पण पप्पाने तुझ्या आधी केलेले, तर पाच चौथीलाच शिकले होते.
आता त्याचा असून वळंबा नसून खोळंबा झाला म्हणून ते करीत होत.
बघा म्हणजे हे बघा. मला तर कोणी नव्हतं ना ग.
तो नशिबात फुटकाय का आता आल्यास जन्माल्यापासूनच.
हो ना. जन्मल्यापासूनच माझा फटकन.
हो हो
मला असं वाटत मी का जन्मलो असं.
हो.
बायको तसली दलिंद्री मिळाली.
का म्हणून दलिंद्री म्हणणं का का म्हणून बायको तुला वटणे राहणार नाही? अरे काल धडधड मला म्हणलास की तुझ्या संग लग्न करायच्या अगोदर मला लय बाया आवडायच्या आणि तुझ्या संग लग्न केल्यापासून मला एक बाया आवडत नाही.
काय
सांग मग ह्याचं का म्हणून मी याची नाही का काय म्हणतात ना बेत घेणारी बायको निघणार, सांग.
पण ते मनाच्या अगोदर पण चालू होतं मम्मी तुझं.
अगं तोच म्हणत होता मला की मला तुझ्या संग लग्न केल्यापासून मला एक बाया पटा नाही, कारण साऱ्या बायाचे गुण तुयामध्ये आहेत तर साऱ्या बायाचे दोष मायामध्येच आहेत म्हण, आणि हे एकटाच लय गुणवान सिलवान आहे.
काय?
अवघड आहे.
काय अवघड आहे
तुझ्यासोबत राहणं अवघड आहे.
माय, असं अवघड म्हणून 22 वर्षापासून राहतो गं.
कसे दिवस काढे काय माहिती, 20 वर्ष काढे काय.
आले तसे गेले रे, आले तसे गेले,
या. मग तसे झाले तुझ्यासोबत त्याच्यामुळे आता.
आले तसे ह्याच्या संगचे दिवस गेले तर काय सांगा. हो की ते काय म्हणतात आमच्याकडे म्हणायचे माय घुबडणीला नव्हता नवरा आणि पिंगळ्याला नव्हती बायको, तसं आमच्या घुबडणीचं आणि पिंगळ्याची जोडी आहे.
माझी मम्मी घुबडी.
मम्मी घुबड.
बाप पिंगळा आहे.
पिंगळा म्हणजे?
गुबडीन बाई घुबडीन बाई तू किती ग चातुर अन तो पिंगळा मैतर, लय मी आजी म्हणायची.
ते असं
असं काय म्हणते तर अगं जाय ना कर ना, पण तापलं नाही बरं बस बस जा.
अगं थांब थोडस. तापलंय.
असं आमचं लागत आहे माय, आमचं काय म्हणतात ना मुंगसाचा नागाचा वर्ग आहे का काय कुणाला ठावा, असंच आमचं लागत आहे. मला का हे मान बघ लक्षात जाय बरं, लय घाम यायला जाय बरं, जाय ना.
आई इथून जाऊ, थांब ना जरा.
हा जाय मग तिकडून जाय जाय,
घाम कशामुळे यायला?
चरबी वाढली.
ते सुरा का बोल.
काय?
ते म्हणतोय घाम तुला कमी होला कारण तुझ्या तोंडाचे सुराग बुजलेस मेकअप. त्याला मग मेकअप सुद्धा जमत नाही. मेकअप नाही केलं तर जवळ येत नाही. मेकअप केलं तर म्हणतोय लयच मेकअप केलं. हे असे असे नवरे निघले तर ह्याला दिसतं नाव ठेवला. बरं आता तो 40-41 वर्षाचा, तुला कोणती अशी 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 भेटन र मला सांग. अशीच भेटन ना तुला.
नाही नाही, असं थोडंच आहे.
हा.
आता मी असं म्हणलं मला बी अशीच बघावं लागेल ना.
कशी?
का नाही अशी बघू?
अरे मग ह्यातच बघ ना.
नको रे बाबा. नंतर आला बघून आता.
कदर आला त्यांना.
रोजच मडन त्याला कोण रड.
पण नवीन बी बघू वाटाना तुझ्याकडे बघितलं.
आ.
तुझ्याकडे बघितल्यावर नवीन सुद्धा बघू वाटाना.
तूच म्हणतेस ना मम्मी.
तुला मी येळ तर द्यायला पाहिजे ना दुसरीला बघायला.
हो रे खरं.
तुला नाही रस्त्यानं तुला पळवू पळवू म्या
काय सुद्धा ना.
हा.
त्या बायाकडे नेऊन घातलं की ही ह्याला सांभाळायचंय का तुला? ह्याचं रोजचं काम मी तुला सांगते म्हणते बाई, ह्याच्याकडून सगळं करून घ्यायचं.
काय? नाही तसं नाही, बायांना प्रेम करणाऱ्या लय जीव लावतात.
अरे कर ना नारायण, प्रेम कर, लपड कर, अफेअर कर, सगळं कर.
हातात ताट देत्यात, कपडे धुत्यात, आहो यावं जावं मरत.
आहो यावं जावं म्हणतात. अरे नसतंय चार दिन की चांदणी असते बा.
पण तेवढं सुख मिटल ना 4 दिवस.
आणला तर लग्न बसेल.
कोणी नसतंय काय नसतंय, बायको तर बायकोच असते. हो.
नाही नाही, बायको आणि प्रेयसीत फरक असतो.
हो. हो माहिती त्या दिवशी बी खरं वाचलं. काय होतं रे त्या दिवशी?
काय?
लफड एखाद्या गड्याचं असल्यावर म्हणजे शेजारनी संघ असल्यावर काय असतंय, कधी येतात असं म्हणते.
ते आता,
प्रियशी सगळं लफडं असल्यावर गड्याचं म्हणजे प्रियशी त्याला काय म्हणते, शॉपिंग कधी करायची?
हो, प्रेयसी शॉपिंग कधी करायची
हा.
आणि बायको
आणि आणि शेजारीन कधी येताना,
शेजारी म्हणती कवा येतात, कधी येतात. पुन्हा आणखी
कामवाली म्हणती पगार कधी वाढीता,
काम पगार वाली म्हणते, काम वाली म्हणते पगार कधी वाढितात.
आणि
बायको म्हणती आता पुन्हा 8 दिवस बोलायचं नाही.
फक्त बायकोच म्हणते 8 दिवस बोलायचं नाही, बाकी सगळ्या बोलायचं म्हणतात.
हो. बघा म्हणजे बायको प्राणी किती वाईट आहे.
पण मम्मी प्रिय काय म्हणत बुवा तुम्ही आता?
बघा कसं असे जोक ऐकतोय, लपड्याचे लुपड्याचे अफेअरचे असं सगळं ऐकत बसतो हे माणूस.
ऐकावं लागतंय, जमान्यात शिकून घ्यायचं.
काय तरी शिकायचंय म्हातारपणी ढोबळापणी कवणी ठेवलं सांगितलंय ना.
कोण म्हणलं म्हातारपणी?
हा.
कोण म्हणेन मला?
तुला कोणी म्हणणार नाही म्हणजे मलाच म्हणणार.
<laughs>
असं चालतंय आमचं. कसे दिवस जाते आणि असे असे मी कांड्यावर दिवस मोजायले.
बघा म्हातारी व्हायचं का?
हो जाय ना मग बरं बंद करते थांब.